समाजामध्ये वाचन संस्कृती रुजावी यासाठी हर्षदाताई काम करत आहेत. वाचन चळवळ ही शालेय विद्यार्थ्यांपासून सुरू व्हावी यासाठी ते आज आमच्या शाळेमध्ये आले आहेत. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
आज तुम्ही आमच्या शाळेत आला, मुलांना वाचण्याबद्दल माहिती दिली, काय सांगाल याबाबत?
मुलांना तुम्हाला शिक्षणासोबतच अवांतर वाचन नेहमी वाचायला पाहिजे. त्याच्यामुळे तुमचं जीवन छान समृद्ध होतं आणि नवीन नवीन विषय तुम्हाला माहिती होतात.
वाचनाची सुरुवात ही शालेय वयापासून व्हावी असे तुम्हाला का वाटते?
हे बघा, आपण शालेय जीवनात जेव्हा असतो ना तेव्हा आपलं मन अगदी नाजूक असतं आणि या वयात म्हणजे एक मातीचा गोळा असतो आणि या वयात या मातीच्या गोळ्याला जसा आकार देतो त्याप्रमाणे ते घडत जातं. म्हणून वाचनाची सवय किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टी ह्या शालेय जीवनातच लागायला हव्या. त्याचा परिणाम आणि त्याचं महत्त्व आपल्याला आयुष्यभर पुरत असतं.
तुम्ही आज आमच्या प्रोजेक्टची व्हिडिओ रेकॉर्ड केली, तर आम्हाला पण ह्याबद्दल काही टिप्स द्या, आम्हाला पण याची आवड आहे.
तुम्ही जसं वाचनाचा आत्ता आपण व्हिडिओ केला तर तसं खूप वाचत जा. यूट्यूब वगैरे व्हिडिओज असतात ते बघत जा, त्याच्यावर याची खूप माहिती मिळते आणि आजकाल हेच जास्त चालतं. तर तुम्हाला आत्ता इथं पण हे ट्रेनिंग देते ते खूप चांगली गोष्ट आहे की तुमच्याकडे हे सगळं टेक्नॉलॉजी पण आहे, कारण येणाऱ्या काळात ही टेक्नॉलॉजी तुम्हाला वापरायची आहे. आम्ही आमच्या वेळेस तर मोठे होईपर्यंत हे माहीत पण नव्हतं आम्हाला काही असं काही असतं. तर तुम्हाला शाळेपासूनच हे आहे, पण ह्याचा वापर किती करायचा हे तुम्ही ठरवायला पाहिजे. म्हणजे सारखं फोन घेऊन बसायचं किंवा सारखे रील नाही बनवायचे. वाचन पण खूप महत्त्वाचं आहे. तर वाचन पण तुम्ही करा आणि टेक्नॉलॉजी पण समजून घ्या आणि चांगलं करा. तुमच्याकडे एवढे इक्विपमेंट वगैरे आहे ते बघून पण आम्हाला आश्चर्य वाटलं आणि छान वाटलं.
Thank you sir.
ही आम्हा दोघांकडनं म्हणजे केदार गोडबोले आणि हर्षदा बावनकर आम्हा दोघांकडनं तुमच्या पूर्ण टीमला, तुम्हा मुलामुलींना आणि विशेषतः या सरांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन.
खरंच वाचाल तर वाचाल ही म्हण आजही समाजात प्रसिद्ध आहे. वाचन हे मानसिक समृद्धीचे एक सर्वोत्तम साधन आहे. माझा गाव माझी बातमी यासाठी मी अनुश्री कावेरी गणेश पारगे. धन्यवाद.